जळगाव जिल्ह्यातील 11 मतदारसंघाची मतमोजणी प्रक्रिया 23 नोव्हेंबर रोजी पार पडणार असून आपला नेता विजयी व्हावा अशी प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते. या दरम्यान आज दिनांक 22 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता मंत्री गुलाबराव पाटील यांचे कार्यकर्ते भूषण महाजन यांनी ते विजयी व्हावे यासाठी पाळधी येथील महादेव मंदिरात पूजा करत, तर पाचोरा मतदारसंघाचे आमदार किशोर पाटील यांचे कार्यकर्ते अविनाश पाटील यांनी आज दिनांक 22 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता पाचोरा येथील तुळजा भवानी मातेला साकडं घालत आमदार किशोर पाटील हे विजयी झाले पाहिजे व मंत्री गुलाबराव पाटील हे विजयी झाले पाहिजे असे साकडे भूषण महाजन व अविनाश पाटील या कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्यासाठी घातले आहे. विजयाचा गुलाल नेमका कुणाच्या खांद्यावर पडतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार असून मात्र देवाला या कार्यकर्त्यांनी साकडे घातले आहे.
मी भूषण महाजन. मंत्री गुलाबराव पाटील साहेब हे जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून उभे आहेत. यांच्या विजयासाठी प्रचंड बहुमत त्यांना मिळावं यासाठी मी आज महादेवांना साकडं घातलेलं आहे आणि महादेवांना विनंती केली आहे की आज जो जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये विकासाचा झंझावात सुरू आहे तो झंझावात कायम राहावा यासाठी आपण मंत्री गुलाबराव पाटील साहेब यांना प्रचंड बहुमताने विजय करून द्यावे असे साकडे आम्ही आज महादेवांना घातलेले आहे. आणि यावेळेस लाडक्या बहिणींची देखील खूप मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती आणि मी लाडक्या बहिणी देखील खूप प्रार्थना केलेली आहे की लाडक्या बहिणींच्या योजना चालवणाऱ्या महायुती सरकारला पुन्हा एकदा या राज्य शासनावर सरकार म्हणून पाठवावे अशी महादेवांना सगळ्यांनी प्रार्थना केलेली आहे.
काय सांगाल, आज सपत्नीक तुम्ही भवानी मातेला साकडं घातला आहे, नेमकं काय विषय आहे?
मी आज आई तुळजाभवानी यांना नतमस्तक होऊन माझे सर्वस्व आमदार किशोरआप्पा पाटील हे पुन्हा उद्या होणाऱ्या निकालामध्ये निवडून यावे यासाठी मी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना केली आहे. तसेच शिंदे साहेब हे पुन्हा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी मी तुळजाभवानी चरणी प्रार्थना केली आहे व गेल्या 10 वर्षात जो विकास पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचा झाला आहे तो येत्या 5 वर्षातही जोरदार विकासाचा झंझावात चालला पाहिजे यासाठी मी तुळजाभवानी चरणी नतमस्तक होऊन आज सपत्नीक पूजा केली आहे व आमदार किशोरआप्पा पाटील यांना चांगले मताधिक्य मिळावे यासाठी मी आईंचे आशीर्वाद घेतलेले आहेत.